हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी Mesho वरून काही dress मागवलेले, ते आज आलेले आहेत. तर चला आपण त्याचं अनबॉक्सिंग करूया आणि dress कसे आहेत काय आहेत ते पाहूया. तर चला तुम्हाला हे मी दोन्ही पण पार्सल ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता यामध्ये पण दोन dress आहेत. त्यामधला हा एक कलर आहे, हा एक कलर आहे याच्यामध्ये आणि सेम याच्यासारखाच फक्त कलर आणि थोडीफार डिझाईन चेंज आहे. त्यामध्ये हा एक कलर आहे. दोन्ही पण कलर खूप छान आहे आणि याचं फॅब्रिक दोन्हीचं पण एकसारखंच आहे. खूप छान आहे फॅब्रिक पण, असं रेग्युलरसाठी हे dress खूप छान आहे. कलर पण आणि फॅब्रिक पण छान वाटतं याचं. चला अजून एक आहे आपल्याकडे, त्याचंही आपण दाखवते मी तुम्हाला. तर हे एक आहे, मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यामध्ये पण असेच दोन dress आहेत, ते ओपनिंग करून दाखवते मी तुम्हाला. तर त्याच्यामध्ये हा पिस्ता कलरचा dress आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे आणि डिझाईन वगैरे, आणि याचं पण फॅब्रिक खूप छान आहे. तर याच्यामध्ये दोन्ही पण एकसारखेच आहेत, त्यामुळे मी हा एकच ओपन करून दाखवते तुम्हाला. खूप छान वाटतात आणि हे दोन्ही पण खूप छान आहेत, खूप. तर हे पिस्ता कलरचे दोन मागवलेले आहेत, एक माझ्यासाठी होता आणि एक मम्मीसाठी होता. तर चला हे dress तुम्हाला आवडले का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.